नमस्कार मित्रांनो, दिनांक तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस या समोरील चार दिवसातील हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
ऑगस्ट.
बऱ्याच शेतकऱ्याची रब्बीची उडीद मुगाची पिकं आता काढणीसाठी आलेली आहेत आणि पुढील काही दिवसामध्ये महाराष्ट्रातलं वातावरण नेमकं कसं राहील याचा एक प्राथमिक अंदाज देण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. या अगोदर पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपण सप्टेंबरमध्ये जबरदस्त पाऊस महाराष्ट्रामध्ये होईल असा अंदाज दिलेला आहे. त्यामध्ये सुरुवातीचा पंधरवाडा हा मध्यम ते जोरदार पावसाचा असेल, त्यानंतर शेवटचा जो पंधरवाडा असेल सप्टेंबरचा त्यामध्ये पूर परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होण्याची शक्यता आहे. आता जशी काही आठ दिवसानंतर स्पष्ट संकेत येतील त्यावेळेला स्पष्ट अंदाज आपल्याला देता येईल, परंतु नक्कीच महाराष्ट्रातला दुष्काळ यावर्षी नाहीसा होईल आणि सगळी धरणं शंभर टक्के भरतील असा आपला प्राथमिक अंदाज सप्टेंबर महिन्याचा आहे. तर मित्रांनो, पुढील चार दिवसामध्ये आपण संभ छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यानंतर मराठवाड्यातलं परभणी असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा किंवा तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला सव्वीस तारखेपर्यंत म्हणजे सव्वीस ऑगस्टपर्यंत तेवीस ते सव्वीस ऑगस्ट या दरम्यान असण्याची शक्यता आहे. तसेच पारनेर, आळीफाटा, नगर या भागामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस बऱ्याच ठिकाणी असण्याची शक्यता आहे. हा पाऊस जो आहे तो सर्वदूर पडणार नाही, भाग बदलत पडणारा पाऊस या दिवसामध्ये असतो हे सर्वांना सांगण्याची गरज नाही. आणि त्यानंतर नाशिकच्या भा काही भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस, भाग बदलत पडणारा पाऊस आपल्याला सर्वत्र महाराष्ट्रामध्ये यावेळी दिसण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर जो आहे तो मराठवाड्यामध्ये आणि विदर्भाच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाच्या काही भागामध्ये आपल्याला थोडासा वाढलेला दिसण्याची शक्यता आहे. मुख्यतः मराठवाड्याचा जो काही धारूरचा भाग आहे किंवा त्यानंतर बीडचा भाग आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा भाग आहे, या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला महाराष्ट्रातील इतर भागाच्या तुलनेत थोडीशी जास्त असण्याची शक्यता आहे. आणि कोकण किनारपट्टीचा जो काही भाग आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता कायम असणार आहे. मित्रांनो, हा होता थोडक्यात सत सव्वीस तारखेपर्यंतचा हवामान अंदाज. ज्या शेतकऱ्यांची उडदाची मुगाची काढणी सुरू असेल त्यांनी कृपया सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस तारखेपर्यंत ही पूर्ण करावी. त्यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर खूप वाढण्याची शक्यता सप्टेंबरमध्ये असणार आहे. यासाठी हा थोडक्यात अंदाज मी दिलेला आहे आणि बऱ्याच दिवसापासून आपण अंदाज देत नाही. एक महिन्यामध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये एक अंदाज आपला असतो की जो म म्हणजे ज्या वेळेला आवश्यकता असेल त्यावेळेला अंदाज देण्याचा प्रयत्न आपला असतो. मित्रांनो, बऱ्याच मित्रांना सॅटेलाईट इमेजेस कळत नाहीत, शेतकरी मित्रांना त्यांच्यासाठी हे अंदाज आहेत, ज्यांना कळतंय त्यांच्यासाठी नाहीत. त्यामुळे धन्यवाद सर्वांचे. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन एका फवारणीवरती कशा पद्धतीने आलेली आहे हे चंदा केडियम हे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये प करणार आहोत. त्यानंतर जांबाची जी काही फांदी कलम आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत असतं आपण स्वतः कलम करावी, प्रत्येकाला एक आवड असते आणि आपल्या आवडीची फळं आपण खावीत यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. आणि अतिशय साध्या पद्धतीने कलमा कशा करायच्या हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये आपल्याला आंबा कलम शिकवलेली आहे, त्या पद्धतीने पेरू कलमसुद्धा आपल्याला शिकवण्याचा एक प्रयत्न माझा असेल. तर समोरील दोन्ही व्हिडिओ आपण अवश्य बघा आणि व्हिडिओ आवडले, चांगली माहिती वाटत असेल तर आपण शेअर करा. धन्यवाद.